हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. नको फटाक्यांचा कचरा, नको कर्ण कर्कश आवाज, अंगी पाळावा मंत्र स्वच्छतेचा, राखा शुद्ध पर्यावरण. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, यंदाचा दिवाळी महापर्व शालिवाहन शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, अश्विन मास, कृष्ण पक्ष, द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक 17 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत तब्बल 7 दिवसांचा दिवाळी महापर्व असणार आहे. मित्रांनो, या दिवाळी महापर्व काळात रोज करण्यासाठी काही धार्मिक सेवा मी आपणास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, हे सामान्य कॉमन सेवा आहेत. मित्रांनो, क्रमांक 1 वर आहे पहाटे ब्रह्ममुहूर्ती उठावे, शौचादी क्रिया आटोपावे. 2 नंबर, संपूर्ण घर व अंगण झाडून पुसून स्वच्छ करावे. मित्रांनो, दीपदान करावे, आकाश कंदील लावावा, चारमुखी दिवा रोज लावावा. मित्रांनो, सकाळ संध्याकाळ चंद्रोदय ते सूर्योदय या काळात स्त्रियांनी घरातील पुरुष मंडळींना औक्षण करून तीळ तेलाने मसाज करून सुगंधित उटणे लावून कोमट पाण्याने त्यांना स्नान घालावे. स्नानात सुगंधित साबणाचा वापर अवश्य करावा. मित्रांनो, स्नानानंतर केसांना लावण्यासाठी सुवासिक तेलाचा वापर करावा. 3 क्रमांकावर सर्वांगाला नेहमीप्रमाणे खोबरेल तेल लावावे. 4 नंबर, स्नानाच्या वेळी गंगा कवच म्हणावे. दक्षिणेकडे तोंड करून 10 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणावा. आपल्या पितरांना व यमदेवतेला नमस्कार करावा. 5 नंबर, दक्षिण दिशेत आपल्या पितरांना उद्देशून पितृ गायत्री मंत्राने अर्घ्य द्यावे. काय ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. 4 नंबर मित्रांनो, फटाक्यांची आतषबाजी करावी. दिवाळी फराळाचा आनंद घ्यावा व इतरांना द्यावा. मित्रांनो, नवीन वस्त्रालंकार धारण करावे. आपल्याशी संबंधित सर्व संबंधितांना दिवाळीच्या शुभेच्छा द्याव्यात. मित्रांनो, पंचपक्वान्नाच्या जेवणाचा आनंद अवश्य घ्यावा. दर दिवशी प्रत्येक दिवसाचे विशेष पूजन सकाळ संध्याकाळ करावे. मित्रांनो, संपूर्ण घर स्वच्छ व सुंदर ठेवावे. दाराबाहेर रंगीत रांगोळ्या काढाव्यात. दाराला तोरण बांधावे. जादाची विद्युत रोषणाई देखील सकाळ संध्याकाळ करावी मित्रांनो. नवीन वस्त्रालंकार व किमती वस्तूंची यथाशक्ती खरेदी करावी. दिवाळीच्या महापर्व काळात ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे मित्रांनो. कोणत्याही प्रकारचे अशोच आले असता मात्र आपल्या घरच्या देवघरातील देवतांचे व बाहेरील कोणत्याही मंदिरातील देवतांचे प्रत्यक्ष दर्शन घेऊ नका मित्रांनो. अर्थात कोणत्याही प्रकारचे धार्मिक कृत्य स्वतः करू नका वा त्यात भाग घेऊ नका मित्रांनो. केवळ माळेविना देवतांचा मंत्र जप मात्र अवश्य करावा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा दिवाळी महापर्वातील रोज करण्यात येणाऱ्या काही धार्मिक सेवांचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी संमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.